काळे चणे किंवा काबुली चणे शिजवण्यासाठी तुम्ही नेहमी कुकर वापरता का? पण तुम्हाला माहिती आहे का की कुकरचा वापर न करताही तुम्ही आता चणे शिजवू शकता, तेही काही हटके टिप्स वापरून. कोणत्या आहेत या टिप्स आणि कुकरऐवजी इतर पद्धतीने चणे कसे शिजवायचे हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नंबर 1, इनो वापरा. हो, इनोचा वापर पोट दुखत असताना केला जातो, पण तुम्हाला माहिती आहे का की हे हरभरा किंवा चणे शिजवण्यासाठीही कामी येऊ शकतं. तुमच्या स्वयंपाकघरात बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनोचा वापर करू शकता. तुम्हाला फक्त चण्याचं भांडं गरम पाण्याने भरायचे आणि त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा इनो घालून 30 मिनिटं ते ठेवायचे. अर्धा तास शिजवण्यासाठी तसंच सोडा, चणे लगेच शिजतील. नंबर 2, स्टीमर. चणे शिजवण्यासाठी तुम्ही स्टीमर वापरू शकता. स्टीमरच्या वाफेने चणा चांगला शिजतोच, पण जास्त वेळही लागत नाही. ते वापरण्यासाठी तुम्हाला आधी स्टीमरमध्ये पाणी घालायचे आणि ते शिजवण्यासाठी तसंच सोडून द्यायचे. नंतर तुम्हाला चणे धुवून स्टीमरमध्ये टाकून झाकण बंद करायचे आणि अर्धा तास तुम्हाला हे चणे शिजवण्यासाठी ठेवायचे. नंबर 3, ओव्हन. हो, तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा चणे शिजवू शकता. तुम्हाला फक्त ओव्हन योग्यरित्या सेट करता आला पाहिजे. ओव्हन व्यवस्थित सेट जर केला नाही तर मग चणे जळून जाण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून ओव्हन व्यवस्थित सेट करून तुम्ही त्यामध्ये चणे शिजवू शकता. त्यामध्ये चणे एकदम व्यवस्थित आणि लवकर शिजून निघतील. नंबर 4, रंग येण्यासाठी काय करावं? जर तुम्हाला चण्याचा रंग सुधारायचा असेल तर तुम्ही एक छोटीशी ट्रिक वापरू शकता. तुम्हाला काय करायचंय, कांदा मसाला शिजल्यावर त्यात तुम्हाला 1 टेबलस्पून साखर घालायची आहे. लक्षात ठेवा, इथे आपण साखर रंग सुधारण्यासाठी घालतोय, त्यामुळे जास्त चव गोड होईल अशी साखर घालू नका, कमी साखर घाला. यामुळे हरभऱ्याची चव सुद्धा खराब होणार नाही. So that's all. जर चणे शिजवण्यासाठी तुमच्याकडे कुकर नसेल तर तुम्ही मी सांगितलेल्या या टिप्स नक्की फॉलो करू शकता. त्यामुळे चणे लवकर शिजून निघतील आणि जास्त त्रास सुद्धा होणार नाही. सो तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या ट्रिक्स कशा वाटल्या आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.